इयत्ता 10वी सराव संच 3.2 क्वेश्चन 1. खाली दिलेल्या अंकगणिती श्रेणीवरून चौकटीत योग्य संख्या लिहा. एक्झाम्पल 1, 1, 8, 15, 22. येथे ए is equal to 1 आहे, T1 is equal to 1 आहे, T2 is equal to 8, T3 is equal to 15. T2 minus T1 means 8 minus 1, 7 येतात. T3 minus T1 means 15 minus 8, 7 येतात. Therefore D is equal to 7. या ठिकाणी पहिले पद A is equal to 1 आहे, म्हणून T1 is equal to 1, T2 दुसरे पद 8 आहे, तिसरे पद 15 आहे. दोन पदामधील फरक T2 minus T1 is equal to 8 minus 1 is equal to 7, T3 minus T1 is equal to 15 minus 8 is equal to 7, म्हणून D is equal to 7. Question 2, 3, 6, 9, 12. येथे T1 is equal to 3, T1 means पहिले पद 3, T2 दुसरे पद 6, T3 तिसरे पद 9, T4 चौथे पद 12 आहे. T2 minus T1, 6 minus 3 is equal to 3, T3 minus T2, 9 minus 6 is equal to 3, म्हणून D is equal to 3. दोन पदामधील फरक 3 आहे. आता एक्झाम्पल 3, -3, -8, -13, -18. येथे T1 is equal to -3, T2 is equal to -8, T3 is equal to -13, T4 is equal to -18. T2 minus T1 -5 येतात, T3 minus T2 -5 येतात, म्हणून A is equal to -3, D is equal to -5. दोन पदामधील फरक हा -5 इतका येतो. क्वेश्चन 4, 70, 60, 50, 40. येथे T1 is equal to 70, T2 is equal to 60, therefore A is equal to 70, D is equal to -10. T2 minus T1 म्हणजेच डी -10 इतके येते. क्वेश्चन 2, खालील क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे का ते ठरवा आणि असेल तर त्या श्रेणीचे 20वे पद काढा. -12, -5, -2, 9, 16, 23, 30 up to. -12, -5, -2, 9, 16, 23, 30 ही दिलेली अंकगणिती श्रेणी आहे. या श्रेणीमध्ये पहिले पद A is equal to -12, दोन पदामधील फरक म्हणजेच D, T2 minus T1 is equal to D. पहिले पद -12 व दुसरे पद -5 आहे, म्हणून T2 minus T1 is equal to -5 minus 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 plus होतात या ठिकाणी, -5 plus 12 is equal to 7, म्हणून D is equal to 7. दोन पदामधील फरक 7 आहे. आता सूत्राचा उपयोग करून दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे 20वे पद काढू. A is equal to -12 आहे, D is equal to 7 आहे, म्हणून आपण सूत्र घेऊ. Tn is equal to a plus into bracket n minus 1 bracket close into D. T20 आपणास 20वे पद काढायचे आहे, म्हणून या ठिकाणी T20 घेतले. -12 plus into bracket 20 minus 1 bracket close into 7. -12 plus 20, 20मधून 1 वजा केले असता 19 उरतात इंटू 7. -12, 19 आणि 7 यांचा गुणाकार केला असता 133 इतका येतो. प्लस 133मधून -12 वजा केले असता 121 येतात, म्हणून 20वे पद 121 इतके येते. क्वेश्चन 3. दिलेली अंकगणिती श्रेणी 12, 16, 20, 24 आहे. या श्रेणीचे 24वे पद काढा. अंकगणिती दिलेली श्रेणी 12, 16, 20, 24 आहे. या ठिकाणी पहिले पद is equal to 12, म्हणून a is equal to 12. D is equal to दोन पदामधील फरक T2 minus T1, 16 minus 12 is equal to 4. T3 minus T2, 20 minus 16 is equal to 4. T4 minus T3 is equal to 24 minus 20 is equal to 4. आता सूत्राचा उपयोग करून 24th पद काढू. Tn is equal to a plus into bracket n minus 1 in bracket close into D. T24 is equal to 12 plus into bracket 24 minus 1 into D is equal to 12, 24मधून 1 वजा केले असता 23 उरतात, 23 इंटू 4, म्हणून 12 प्लस 23 आणि 4 यांचा गुणाकार केला असता 92 येतो. 12 प्लस 92 यांची बेरीज केली असता 104 येते, म्हणून Tn म्हणजेच 24वे पद म्हणजेच 24th पद 104 इतके येते.
Question 4. खालील अंकगणिती श्रेणीचे 19th पद काढा. 7, 13, 19, 25. दिलेली अंकगणिती श्रेणी 7, 13, 19, 25 इतके आहे. पहिले पद A is equal to 7, D is equal to दुसरे पद वजा पहिले पद. T2 minus T1, 13 minus 7 is equal to 6. T3 minus T2, 19 minus 13 is equal to 6. T4 minus T3, 25 minus 19 is equal to 6. Therefore D is equal to 6. D म्हणजे दोन पदामधील फरक हा 6 आहे. आता सूत्राचा उपयोग करून 19th पद काढू. Tn is equal to A plus into bracket n minus 1 bracket close into D हे आपले सूत्र आहे. T19 is equal to 7 plus 19मधून 1 वजा केले असता 18 उरतात इंटू 6. म्हणून 7 plus 18 into 6. 7 plus 18 आणि 6 यांचा गुणाकार केला असता 108 येतो. 7 आणि 108 यांची बेरीज केली असता 115 येते. Therefore T19 is equal to 115. म्हणून या अंकगणिती श्रेणीचे 19वे पद किंवा 19th पद हे 115 इतके येते. क्वेश्चन 5. खालील अंकगणिती श्रेणीचे 27th पद काढा. 9, 4, -1, -6, -11. दिलेली अंकगणिती श्रेणी 9, 4, -1, -6, -11 आहे. या ठिकाणी पहिले पद A is equal to 9, D is equal to T2 minus T1, 4 minus 9 minus 5 येते. T3 minus T2, -1, -4, -5 येतात. T4 minus T3, -6, minus minus plus होतात. या ठिकाणी -6मधून +1 वजा केले असता -5 येतात. T5 minus T4, -11, minus minus plus होतात, +6. -11मधून +6 वजा केले असता -5 उरतात, म्हणून D is equal to -5. या ठिकाणी सूत्राचा उपयोग करून 27th पद काढू. Tn is equal to A plus into bracket n minus 1 bracket close into D हे आपले सूत्र आहे. या ठिकाणी A is equal to 9, D is equal to -5. T27 is equal to 9 plus 27 minus 1 into -5.
9 प्लस 27मधून 1 वजा केले असता 26 उरतात, इंटू -5. 9 प्लस आणि मायनस यांचा गुणाकार केला असता -130 येतात. 9 minus 130 is equal to -121. Therefore T 27 पद हे आपले -121 इतके येते.